आपल्याला एक रिक्वेस्ट आलेली आहे आणि ती रिक्वेस्ट अशी आहे की त्यांनी त्यांचे म्हणजे बॉडी मापाचे मेजरमेंट दिलेले आहे आणि त्यानुसार आज आपण परफेक्ट अशी त्यांच्या मापाची कटिंग आज करणार आहोत. एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट अशी ही कटिंग होणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या मापाच्या ब्लाऊजची जर कटिंग पाहिजे असेल तर कमेंट्स करायचे आहे आणि तुमचे मापं काय आहे ते द्यायचे आहेत. तर त्यांचे मापं पाहूया आपण. तर त्यांचे मापं आहेत, छाती आहे 34 इंच, कंबर आहे 29 इंच, उंची आहे 13 इंच, बाही लांबी 8 इंच, दंडघेर 5.5 इंच. परफेक्ट माप, एकदम परफेक्ट माप जे 34 नंबरच्या ब्लाऊजसाठी लागतात, साईजसाठी लागतात, ते असे परफेक्ट माप आहेत. त्यांचं ब्लाऊज म्हणजे कुणाकडेही टाकलं तरी बिघडणार नाही. तर त्यांच्या ब्लाऊजची आपण कटिंग करणार आहोत. फक्त त्यांचं कमरेचं माप छातीच्या मापापेक्षा म्हणजे जसे रेडीमेडचे ब्लाऊजचे माप जे असतात तसेच त्यांचं कमरेचं माप फक्त 1 इंच आपल्याला मोठं आहे. कारण 34 साईजचे ब्लाऊज म्हटलं की कंबर 38 येत, 28 येतं आणि इथं 29 आहे. फक्त 1 इंचाचा फरक आहे, नाही तर परफेक्ट बॉडी आहे, परफेक्ट माप आहेत. तर तेच माप आज आपण कटिंग करणार आहोत त्या मापाची. तर चला पाहूया. आणि जर तुम्हाला ऑनलाईन क्लासेस करायचे असतील तर या चॅनलवर आपण ऑनलाईन क्लासेस सुरू करणार आहोत. तर ज्यांची इच्छा असेल, ज्यांना आवड असेल त्यांनी नक्कीच कमेंट्स करायचे आहे. आणि प्रोसिजर चालू आहे सगळं व्यवस्थित. तुम्हाला जे शिकवले जाणार आहे तुमच्या कमेंट्सनुसार शिकवले जाणार आहे, तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्यानुसार शिकवले जाणार आहे. कारण मी माझ्या मनाचं काहीही शिकवणार नाही, तुमच्या अडचणी ज्या आहेत त्याच्यावर शिकवले जाणार आहे. एकदम परफेक्ट, एकदम कमी फीसमध्ये तुम्हाला ही संधी साधून आलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण आजकाल सगळ्या शाळेला सुट्ट्या लागणार आहेत, परीक्षेचा वेळ म्हणजे काळ चालू आहे, 10वी 12वीची परीक्षा संपलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि मला तरी 100% खात्री आहे की मी शिकवलेली, मी नांदेडला 25 वर्ष या बिझनेसमध्ये रेडीमेडचा माझा बिझनेस होता. तर <clears throat> आता मी पुण्यामध्ये शिफ्ट झालेली आहे आणि त्याचनुसार माझा जो अनुभव आहे त्यानुसारच मी तुम्हाला शिकवले जाणार आहे. एकदम परफेक्ट, म्हणजे तुमची कोणतीही शंका असेल त्याचं निरसन होणार आहे. तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि आता आपण सुरू करणार आहोत कटिंगला.
सर्वात प्रथम तुमचा गळा जर 8.5, 9, 9.5 आणि 11 जर असेल तर तुम्हाला शोल्डर आणि गळा 5 इंच ठेवायचा आहे. किती? 5 इंच ठेवायचं. शोल्डर आणि गळा हे 5 इंच ठेवायचं आहे. 2.25 तुमचं गळा येणार आहे आणि शोल्डर तुमचं 2.75 येणार आहे. तर आपण गळा ठेवूया 2.25 आणि शोल्डर हे 2.75 येणार आहे. अशी परफेक्ट आता या नंबरची आपण या साईजची कटिंग करणार आहोत. आणि तुमचा मोंढा येणार आहे 5.5 इंच. मोंढा 5.5 येणार आहे आणि तुमची छाती येणार आहे 10.5 इंच. 9.5 इंच तयार येणार आहे आणि 10.5 इंच तुमचं म्हणजे 1 इंच आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत मार्जिन. 34 साईजच्या ब्लाऊजसाठी परफेक्ट अशी 9.5 वर फिटिंग येते. तर आपण उंची घेणार आहोत. उंची आहे 13 इंच, आपण ठेवणार आहोत 14 इंच. एकदम परफेक्ट असं हे ब्लाऊजचं आपण कटिंग करणार आहोत. आता आपण हे सुरुवातीला आपण हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, कारण बॉक्स तयार केला की आपल्याला कळतं की माप कुठून कसे टाकायचे आहेत. तर हा आपण बॉक्स तयार केलेला आहे. गळा आपण ठेवणार आहोत. त्यांनी गळा वगैरे काहीच सांगितलेलं नाही, आपण ठेवूया 6 इंच गळा ठेवूया. 34 नंबर म्हटलं 5.5 6 गळा तुमचा येऊन जातो. तर आपला हा बॉक्स आता तयार झालेला आहे आणि नेहमीप्रमाणे आता आपण 1 इंच हे मार्जिन ठेवलेली आहे, तो पण आपण बॉक्स तयार करून घेऊया, म्हणजे आपल्याला परफेक्ट असं कळलं जाईल की आपली मापं कुठून आहेत. हे असं परफेक्ट आपल्याला आता आपण समोरचा गळा हे 0.75 इंच आपण हा आकार दिलेला आहे. 0.75 इंचावर गोल गळ्याचा आकार हा 0.75 इंचावर दिलेला आहे. आणि आता आपण जो मागचा खड्डा आहे तो हे पहा, समोरचा खड्डा आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. किती घ्यायचा आहे? हा जो कोपरा आहे इथून आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे आणि इथून अर्ध्यापासून आपल्याला 0.75 इंच घ्यायचा आहे. तर आपण चेक करूया आपला बरोबर आला आहे की नाही. तर आपला 0.75 इंच बरोबर आलेला आहे. या साईडने आपण असाही घेणार आहोत. तर हे अर्धा इथून इथं अर्धा आहे आणि इथून इथं 0.75 इंच आहे. जर तुम्ही जास्त ठेवला आणि तुमचा गळा जर मोठा असेल तर 100% चोळ येऊ शकतो, कारण हा कपडा तिथं गोळा होतो. त्याच्यासाठी 1 इंच ठेवायचा नाही, 0.75 इंच ठेवायचा आहे. आता आपण क्रॉसपट्टी फिटिंगच्या साईडला 2.5 इंच आणि बटन पट्टीच्या साईडला 3 इंच अशी आपण करेक्ट अशी ही क्रॉसपट्टी ठेवणार आहोत. आता 34 नंबर म्हटलं की 5.5 तुमची कटोरी येते. किती येते? 5.5. तर आपण 5.5 वर खून करून घेऊया. आणि तुम्हाला इथून ह्या अर्धा इंचापासून आपल्याला 2, 2.25 वर तुम्हाला एक खून करून घ्यायची ह्या अर्धा इंचापासून, आणि तुम्हाला गळ्यापासून वर जायचं आहे 1 इंच. आणि हे नेहमी प्रत्येक ब्लाऊजसाठी हाच फंडा आहे आणि तुम्ही परफेक्ट अशी कटिंग करू शकता. नाहीतर डायरेक्ट तुम्हाला काय करायचं आहे, ही जी आपण शोल्डरची जी लाईन ओढलेली आहे तर आपण ही लाईन खालपर्यंत घ्यायची. ही लाईन आपण इथपर्यंत घेतलेली आहे क्रॉसपट्टीच्या इथपर्यंत, आणि फक्त एवढंच काम करायचंय बस. एकदम गोल आकार तुमची कटोरी येऊन जाते. तर हे आहे 34 साईजच्या ब्लाऊजचे कटिंग एकदम परफेक्ट. तर आपण आता कट करूया. आणि यामध्ये तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता, कारण हे एकदम परफेक्ट 34 साईजच्या ब्लाऊजची कटिंग आणि हे आपल्याला रिक्वेस्ट आहे, त्यांचे माप त्यांनी दिलेले आहेत. आता आपण हे कट करून घेऊया. आता त्यांनी आपल्याला बाही वगैरे दिलेली, बाही दिलेली आहे, दंडघेर दिलेला आहे, गळा आणि मागचा गळा दिलेला नाही, तर आपण समोरचा गळा 6 ठेवलेला आहे आणि मागचा गळा आपण 9 इंच ठेवणार आहोत, कारण आजकाल कमी गळ्याचे कुणीच वापरत नाहीत ब्लाऊज, त्यासाठी आपण 9 ठेवूया.
करेक्ट असं हे 9 इंच ठेवून दिलेलं आहे आपण. आणि आपण आता काय करायचंय, आपण 3 इंचाचा आपण राऊंड देणार आहोत व्यवस्थित एकदम परफेक्ट. म्हणजे तुमचं जे गळा आहे तो येऊन जातो गोल आकारामध्ये. आणि तुम्ही अशा प्रकारे जर कटिंग केली तुमचा गळा किती मोठा असला तर उतरत नाही, कारण आपण इथं 2.25 ठेवलेला आहे आणि इथं ठेवलेला आहे 2.75 इंच. म्हणजे तुम्हाला एकतर गळा पण पसरट मिळेल. ही होती 34 साईजची परफेक्ट अशी कटिंग, पाहू शकता एकदम परफेक्ट असं माप. हा पाठीमागचा भाग आणि आता आपण कट करूया. या प्रकारे तुम्हाला व्यवस्थित अशी कटिंग करायची आहे. बाहीची कटिंग व्यवस्थित आता करून घ्यायची आपल्याला. आता आपली बाही लांबी आहे 8 इंच, आपण ठेवणार आहोत 9 इंच. 1 इंच आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवत असतो, तर 9 इंच ठेवणार आहोत. पेपरवर हाच कलर आहे. बाही लांबी 8 आहे तर आपण 9 ठेवणार आहोत. आणि आता बऱ्याच जणाला हे जे म्हणजे बाहीचं घडी किती टाकायची ते कळत नाही, तर 34 साईजच्या ब्लाऊजसाठी 8.5 इंच घडी येते आणि उतार आपल्याला 3.5चा द्यायचा आहे. 3.5चा उतार आपण देऊया. पाहू शकता परफेक्ट अशी बाही आपली. आता त्यांचा दंडघेर हे 5.5 आहे. त्यांचा दंडघेर किती आहे इथं आपला 5.5 येणार आहे. आणि त्यांना मोंढा किती ठेवायचा आहे तर 8.5 इंच, 8 इंच मोंढा ठेवायचा आहे. 34 साईजच्या ब्लाऊजसाठी 8 इंच परफेक्ट असा मोंढा ठेवायचा आहे. तर आपण पाहूया त्यांची फिटिंग कशी येणार आहे ब्लाऊजची. तर आपण हे तर ही अशी परफेक्ट अशी ही फिटिंग येणार आहे. मोंढा ठेवायचा आहे त्यांना 8 इंच. इथून एक कट द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला कळणार आहे की माप त्यांचं इथून आहे. आणि हा जो खड्डा आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे या प्रकारे. तर अशी ही बाहीची कटिंग आहे, परफेक्ट पाहू शकता. इथून त्यांचं दंडघेर 5.5 आहे, मोंढा 8.5 आहे. तर अशी ही 34 साईजच्या ब्लाऊजची बाही आता आपण कटिंग झालेली आहे. आणि आता आपण ते पाहणार आहोत एकदम परफेक्ट. आता जो हा पेपरचा कोपरा आहे, हा कोपरा, या कोपऱ्यात आपल्याला ही कट. आता 34 साईजची कटोरी म्हटलं की तुम्हाला 8.5 इंच घ्यावं लागतील वाढून, म्हणजे किती इंच घ्यावं लागणार आहे, 1.75 आणि हे 1.75, म्हणजे तुम्हाला 3 इंच वाढून घ्यायचे आहे. कटोरी किती इंच, 3 इंच कटोरी वाढून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला फक्त शिलाई मार्जिन ठेवायची आहे आणि वाढवत वाढवत खाली यायचं आहे. 1.5 इंच आपण इथं खाली वाढून घेणार आहोत. बऱ्याच जणांना काय होतं, आकार देता येत नाही, कटोरीचे आकार देता येत नाही, तर आपण डायरेक्ट कटोरी फक्त अशी फिरवायची इथं आणि याप्रमाणे आपल्याला आकार देऊन घ्यायचा, म्हणजे तुमचा आकार जो आहे कटोरीचा तो परफेक्ट येऊन जातो याप्रमाणे. तर पाहू शकता आपण आपल्या कटोरीच्या जी मेन कटोरी आहे जी आता आपण वाढून घेणार आहोत ती आणि ही यामध्ये काय फरक आहे तुम्ही पाहू शकता. आपली काच बटन पट्टी आपण सेम ठेवलेली आहे. पाहू शकता इथं आपण रेष ओढलेली आहे आणि इथपर्यंतच आपण ही जी टीप आहे ती आपण इथपर्यंतच घेतलेली आहे. म्हणजे काय होईल, तुमची जी क्रॉस पट्टी असते, काच बटन पट्टी असते, वाढत नाही आहे, तेवढीच मापाची जेवढी आहे तेवढीच मिळते. आणि तुम्हाला हे पाहू शकता हा जो कोपरा आहे याच्यापेक्षा तुम्हाला किती 1 इंच खाली यायचं आहे, किती 1 इंच खाली यायचं आहे. आता आपण आपली कटोरीची लेंथ बरोबर आली आहे की नाही ते आपण चेक करणार आहोत. हा जो फ्रंट आहे तो आपण इथं ठेवायचा आहे. पाहू शकता या ठिकाणी ठेवलेला आहे फ्रंट आणि आपली कटोरी पाहू शकता 1 इंच, ह्या फ्रंटपेक्षा आपली कटोरी 1 इंच मोठी झालेली आहे. म्हणजे परफेक्ट अशी ही कटोरी तुम्हाला बसणार आहे, तुमच्या फ्रंटला कमी अजिबात पडणार नाही. तर ही व्यवस्थित अशी कटोरीची कटिंग आहे. आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे. आणि तुम्हाला कुणाला जर तुम्ही इच्छुक असाल ऑनलाईन क्लासेससाठी तर या चॅनलवर तुम्हाला नक्कीच संधी आलेली आहे शिकण्याची. घरी बसून तुमचा जाण्या येण्यात वेळ न जाता तुम्हाला घरी बसून एकदम परफेक्ट अशी ही आपण कटिंग आणि टीचिंग शिकवणार आहोत. तर इच्छुक असेल तर नक्की तुम्ही ऑनलाईन क्लासेस खूप कमी किमतीमध्ये, खूप कमी पैशामध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे. स्वतःचं ब्लाऊज जरी शिवलं, तुम्ही क्लास लावून स्वतःचं ब्लाऊज शिवलं तरीही तुमचे पैसे वसूल होतात. कारण आजकाल शिलाई खूप वाढलेली आहे आणि वेळेवर तुम्हाला मिळत नाही ब्लाऊज. आपण किती म्हणजे कार्यक्रम असेल तरी आपण साडी घेतो पण आपल्याला ब्लाऊज मिळत नाही. तर त्यासाठीच तुम्हाला शिकायचं आहे की तुम्हाला कधीही ब्लाऊज शिवता येईल, शिवून घालता येईल. यामुळंच आपण हे क्लास सुरू करणार आहोत की सर्वांना त्याचा फायदा होणार आहे आणि खूप कमी किमतीमध्ये आपण हा क्लास सुरू करणार आहोत. आणि